उरणमध्ये पोलीस ठाण्यात नागरिकांचा मोठा जमाव. तरुणीची हत्या प्रकरणात नागरिक संतप्त. नागरिक पोलीस ठाण्यात जाऊन आरोपीला अटक करण्याची मागणी. उरणमध्ये मोठा तणाव. आरोपीला अटक केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तुम्ही बदला. इथं माझे सगळे बांधव आहेत, यांना सुद्धा मला नम्रतेची विनंती करायची आहे की ही स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेला पाहिजे. तो कुठल्या जातीचा होता, कुठल्या धर्माचा होता, हा विचार करण्याची आता गरज नाही. तुम्ही मानसिकता बदला तरच या आपल्या समाजातल्या लेकी बाळी ह्या सुरक्षित राहतील आणि महाराष्ट्रातले अत्याचार, अन्याय हे कमी होतील, एवढंच या निमित्ताने बोलते. आणि ही केस ही फास्ट ट्रॅक मध्ये चालवून त्याला लवकरात लवकर फाशी व्हावी, तोवर आम्ही या सगळ्या महिला भगिनी गप्प बसणार नाही, एवढाच या ठिकाणी इशारा देऊ इच्छित आहे. जेवढाच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.